नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते ईश्वरीचे बाबा तिच्यावरती खूप चिडलेले असतात. तिला म्हणतात की एक तर तू रात्रभर घरी आली नाही आणि तुला यायला उशीर होणार आहे हा निरोपसुद्धा दुसऱ्यांकडून तू आम्हाला दिला. तिची आई म्हणते हो पण ती आता आली आहे ना, असं म्हटल्यानंतर बाबा म्हणतात हो चांगलंच आहे की ती आले, आता माझ्यावरचा हिचा भरोसा तुटता कामा नये आणि माझा जो विश्वास आहे जो भरोसा आहे तो हिने गृहीत धरता कामा नये असं म्हणत रागाने तिथून निघून जातात. ईश्वरी बिचारी रडत असते. आता दुसरीकडे अर्णवची सुद्धा हीच अवस्था झालेली असते. इकडे आजीसुद्धा खूप संतापलेली असते आणि सर्वांच्या समोर आजी म्हणते की आता बाद झालं, जे काय आहे ते निर्णय मी सर्वांसमोर तुझ्या लग्नाबद्दल आता मी निर्णय घेऊन टाकणार आहे असं म्हणता क्षणी अर्णव म्हणतो एक मिनिट आजी, माझं लाईफ आहे, माझ्या लाईफचा निर्णय मी घेणार आहे, यामध्ये ढवळाढवळ करण्याचा कोणालाही अधिकार नाही असं म्हटल्यानंतर लावण्य आता.